क्या बात आहे. अरे वा, परतीचा प्रवास चालू आहे तुमचा.
होय होय होय, परतीचा प्रवास.
शुभेच्छा सगळ्यांना.
हम्म.
कसं वाटलं तुम्ही काय बोलत
हो हो,
मस्त मस्त
नाही काय
एक नंबर.
मस्त एकदम.
किरण भाऊ? हा, असंच या आपला.
तुमच्यामुळे आज आम्हाला एवढ्या मोठ्या कार्यक्रमावर म्हणजे रंगमंचावरती संधी मिळाली सर.
नाही नाही, असं काय नाही, हे ह्या माऊलीमुळे आम्ही यांच्यामुळे गेलो, असं काही नाही.
चला चला, सावकाश जा.
चला भेटू पुन्हा एकदा.
हो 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 हो. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता परतीचा प्रवास चालू झाला आहे.
येस,
कर्नाटकमधून परतीचा प्रवास चालू झाला आहे. आम्ही आता निघालेला आहे. कार्यक्रम एक नंबर झाला, गजबजाट.
एक साइड लाव, एक साइड लाव, एक साइड लाव.
आणि हे लाइटिंग तुम्ही बघितलं तर एक नंबर वाटते, जबरदस्त कार्यक्रम करून आम्ही आता घरी निघालेलो आहोत. तरी जाऊया. कसं सजवलंय बघा सगळं मस्त आहे की. चालत चालत इथून जायचंय पुढे. बस आहे, बसमधून डायरेक्ट रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनवरून डायरेक्ट कुडाळ आणि कुडाळवरून रत्नागिरी.
रत्नागिरी.
हे बघा कसलं भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय बघा, जबरदस्त काय एरिया वाटतोय. आता हे झालं म्हणजे बंद केलं नाही ते, आणि काहीतरी होतं इथे शिवदर्शन असं काहीतरी विषय होता इथे. हे बघा त्याच्यावरती तुम्ही बघू शकता कथ्थकचा त्यांचा जो काय कार्यक्रम आहे तो इथून इथंच असतील त्या वस्तू. आणि असं ते होतं, खूप भारी मजा आली. आलेला कार्यक्रम सुद्धा खूप छान झाला. आणि कसा विषय, इकडची मजा घेता आली, म्हणजे इकडचं कल्चर काय असतं, कसे असतात लोक काय, हे प्रत्यक्षात बघितलेलं, आज अनुभवलेलं प्रत्यक्षात. आणि इतकं वर्ष टी व्हीवरती वगैरे बघत होतो कर्नाटक वगैरे इकडची लोक कशी असतात काय असतात, म्हणून इकडे येऊन आता प्रत्यक्षात बघायला मिळालं आपल्याला. आणि सगळे बघा पकवाई कसे घेऊन खांद्यावरती निघाले त्या. आता आम्ही आलेलो आहे उडपी स्टेशनवरती आणि निघालोय आम्ही घरी. ते एकत्रच थांबायचं आहे वाटतं. आता नियोजन होईल, म्हणजे कसं जायचं काय जायचं, किती जण कोणासोबत जायचं, हे सगळं नियोजन असणार आहे. आणि नंतर मग इथून निघणार आहोत आम्ही.
नऊ जण झाले काय बघा. हा आहे की अरे नऊ नाही झाले.
पवन भुवन बरोबर राहशील तू.
हा
हे नऊ झाले, बाकी सगळे एस टू मध्ये चढायचं आहे. आता येतोच आहे चौतीस. हा? रत्नागिरीतून.
समजलं सगळ्यांना?
हो.
समजलं काय सगळ्यांना? आपला पखवाज, आपली बॅग आपल्या सोबत ठेवायची आहे.
तर आता सगळं नियोजन झालेलं आहे आमचं, कोण कुठे बसणार, काय किती एका सीटवर. तर आम्ही आता कोण कसा कुठे कुठे बसणार, एका एका सीटवर दोन दोन तीन तीन बसायला लागणार आहे आम्हाला. ऍडजस्ट असं केलेले आहेत. आणि आता निघायचं आहे, गाडी लेट आहे आज, लेट झाले आणि बरं झालं लेट झाली गाडी, नंतर लोचा झाला असता, गाडी चुकली असते आमची. परतीचा प्रवास चालू होतोय आपला आणि आता आमचा एस वन आणि एस टू असे दोन डबे आहेत आमचे. त्याच्यामध्ये तिकीट कन्फर्म झालेत, पण ॲडजस्ट करून, सगळ्याच नाही कन्फर्म झाले, ॲडजस्ट करून बसायचं आहे. आता काय करणार, इथून आपल्याला जायचं कुडाळला, कुडाळवरून तिथून जनरलमध्ये जायला लागणार आहे, नंतर तिथून रत्नागिरी. आणि इकडे हे आमचे आपले सगळे रत्नागिरीवाले आहेत आणि ति तिकडे ते पुढे आहेत आणि त्याचबरोबर कुडाळवाले सगळे त्या साईडला, त्यांचा तिकडे त्यांना दिलं आहे सीट.
Thiruvananthapuram Lokmanya Tilak terminus Netravati express ಕೆಲವೇ ಕ್ಷಣಗಳಲ್ಲಿ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಸಂಖ್ಯೆ ಒಂದರಲ್ಲಿ ಬರಲಿದೆ. ಕೃಪಯಾ
झालं काय, एक महत्वाची सूचना आहे, सगळ्यांचे फोटो ग्रुपवरती टाकलेले आहेत, तरी कृपया कुणीही पर्सनल मेसेज करू नये.
फोटो टाका म्हणून.
फोटो टाका, फोटो टाका. किरण दादा आलेत ना, आलेत ना फोटो तुमचे पण पाठवलेले आहेत.
फक्त मंदार दादा सोडल्यास
पोच पोच झाले की नाही सांगा.
न आलेले पोते मी सांगेन.
हा, नाही मिळाले तर पोस्टान पाठवतो उद्या सकाळी.
ओके.
हा. तर मंदार दादाने आम्हाला मस्त की माझा दिलेला आहे थंडगार, मस्त की लय भारी.
थंड माझा दिला.
धन्यवाद मंडळ आपला आभारी आहे. अशीच तुमची कृपादृष्टी आमच्यावरती राहू दे. गाडी आलेली आहे आपली.
ಆರು Thiruvananthapuram Lokmanya Tilak terminus Netravati express ಕೆಲವೇ ಕ್ಷಣಗಳಲ್ಲಿ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಸಂಖ್ಯೆ ಒಂದರಲ್ಲಿ ಬರಲಿದೆ.
थिवीला आले गाडी आता, थिवीमला गाडी आले आता आणि आम्ही जनरलमध्ये आलेलो आहे आता, कारण आम्हाला कुडाळला उतरायचं नाही आहे. डायरेक्ट जनरल तिकीट मारलेले आहे आणि इथून आम्ही जाणार आहोत. त्यासाठी जनरलमध्ये येऊन बसलेले आहे आम्ही आता.
तर आता कुडाळ येईल, आम्ही मस्त की तोंड वगैरे धुवून घेतो. आता झोपलो होतो, आणखी झोपलो होतो.
आता कुडाळ आलेला आहे आणि आम्हाला उतरायचंय खाली.
ए त्यांना विचार कुठचं गाणं आहे ते जाऊ दे ना तरी वय बाबा वय.
त्यांचं गाणी काय समजत नाही, त्यांच्याकडे गेलं.
हे यांना यांना बाय कर यांना की ब्लॉक मध्ये आयुष
ओके चला टाटा सर्वांनी, टाटा बाय बाय.
याला याला घे,
होय होय होय.
त्याला विचार जरा.
पियुष पियुष
हा हा कसं वाटलं
आयुष, तुला कसं वाटलं?
पियुष तुला कसं वाटलं कर्नाटक दौरा आपला पियुष?
पियुष काय आयुष?
नाही, पुढे पुढे त्याला झोप लागली, पण भात खाल्ला नाही काल रात्री.
<laughs> ए ब्लॉग येणार आपला ग्रुपवर, लक्षात ठेव.
सावकाश उतरा, सावकाश उतरा.
दोन दोन आहे काय दोन काय पकवान अडकले
ये कुडाळाला आम्हाला तिकीट घेऊन यायचंय, वरती लगेच चढायचंय. तिकीट भेटलेले आहेत. कुडाळला उतरलेलं आहे आम्ही, इथे गाडी थांबले आता, म्हणजे लगेच जास्त वेळ नाही थांबणार, लगेच निघणार आहे. हे सीट भेटले, सीट भेटले, खुश आहेत खुश आहेत.
सीट भेटले, सीट भेटले.
तिकीट भेटले सरांकडून, तिकीट घेतलेले आहे ते आम्ही आता.
मॅडमला धन्यवाद सांग, मॅडमला धन्यवाद, मॅडमला
हा
मॅडम धन्यवाद.
धन्यवाद. चला शीट, तुमची सीट आम्हाला दिल्याबद्दल मंडळ आपला आभारी आहे. होय होय, पुढच्या वर्षी. हम्म
पियुष आवाज देतो तुला बघ. हा वहिनी इकडे आत.
तर निघणार आहोत आम्ही आता. सर सर चल चला.
क्या बात आहे. अरे वा, परतीचा प्रवास चालू आहे तुमचा.
होय होय होय, परतीचा प्रवास.
शुभेच्छा सगळ्यांना.
हम्म हो
कसं वाटलं तुम्ही काय बरंच नाही काय
मस्त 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 एकदम.
हो, एक नंबर.
किरण भाऊ?
मस्त मजा आली.
तुमच्यामुळे आज आम्हाला एवढ्या मोठ्या कार्यक्रमावर म्हणजे रंगमंचावरती संधी मिळाली सर.
हा, असंच या आपण. नाही नाही, असं काय नाही, हे ह्या माऊलीमुळे आम्ही यांच्यामुळे गेलो, असं काही नाही.
तुमच्यामुळे.
चला चला, सावकाश जा.
चला भेटू पुन्हा एकदा.
हो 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 हो. चला जाणार आहे
टेनके कुठे आहे?
तिकडे आहेत. कुडाळवरून गाडी आता निघाले आणि ते परवा आम्ही तिथेच होतो. रात्री सुद्धा छान दिसतं स्टेशन. Bye bye Kudal. चला येतो आम्ही. हे आपले सगळे इकडचे आलेले आहेत.
बाय करा बाय.
चला बाय बाय,
चला बाय बाय. ए बाय बाय रे.
सावकाश जा.
बोलो, ते थोडा पटपट.
पोरींना काय घेतो बघा. चला आगे पीछे चाचा.
आता गाडी आली सिंधुदुर्गला. पकवाजला पीठ पीठ लावून झालेलं आहे आमचं. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचं ताजं तवानं असं वातावरण आणि आपण आलोय आता सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गला आलोय. इथे आता क्रॉसिंग लागले, गाडी क्रॉस होईल त्याच्यानंतरच मग पुढे जाणार आपण. अनबॉक्सिंग चालू आहे.
अनबॉक्सिंग चालू आहे या मोठ्या कॅडबरीचं, बघूया काय असतं त्याच्यामध्ये.
हा, काय मिळतंय आम्हाला, काय बाहेर पडतंय
ये
नीट काढा ते वेपर.
घेवा हे लहान पोरांना कॅडबरी आहे.
हे काय काढलं
हे घ्या, फोडा खायला.
मी समजलं काय गिफ्ट आणलेलं आहे.
नाही नाही ए.
एक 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 असतील ना त्या.
हे चांगलं असेल ते घ्या रे.
तर आता भजन करून झालेलं आहे. आता नमनाची वेळ आली. नमन, आता नमन करणार आहोत.
तुझ्यासाठी जन्मनाचा.
नमन करणार आहोत, नमन. ए घे, हा घे.
ए बोल.
पण म्हणणार आवाज
आधी आपल्या आळवणी नंतर मग.
वाईट अँगल मध्ये घेतो.
नाही.
चंद्रमणी विठ्ठलाचा जीवाला लागला, भक्तिभाव अंतरीचा आमनी नाटला, तुझ्यासाठी चंदनाचा देह झिजला, वैष्णवात माणुसकीचा देव पाहिला, विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठलाचा जीवाला लागला, भाव अंतरीचा आमनी नाटला, तुझ्यासाठी चंदनाचा देह झिजला, वैष्णवात माणुसकीचा देव पाहिला, विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला. गुलाबी जगाला या गोकुळाला, नंदघरी नांदतो मी श्री नंदलाला, नंदघरी नांदतो मी श्री नंदलाला. मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, या गोकुळाला नगरी नांदतो मी श्री नंदलाला, नंदघरी नांदतो मी श्री नंदलाला. भवसागर हा पार कराया, नाम मुखी देहावे, हरी नाम मुखी घ्यावे, घ्यावे, घ्यावे.
भजनी तव नागावे हरिनाम मुखी भजनी तव नागावे. हरी नारायण जय नारायण जय नारायण नारायण जय नारायण जय नारायण भवसागरा पार कराया नाममुखी जे घ्यावे. भवसागरा पार कराया नाममुखी जे घ्यावे. हरिनाममुखी जे घ्यावे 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 भजनी तव लागावे.
आदमी देखो.
नहीं, बहुत अच्छा है, मगर वो साउंड अच्छा दे रहा है.
मी सांगतोय ना चाय पाहिजे.
कैसा लग रहा है हमारा गाना?
एक नंबर.
मी सांगतोय तुला चाय पाहिजे ना, ये चल.
हा, गाडी आली राजापूरला आणि क्रॉसिंग लागले, क्रॉसिंगसाठी थांबले गाडी. आणि आत्ता वाजलेत साडेआठ झालेत. साडेआठला राजापूरला आपण नऊ सव्वा नऊ पर्यंत कदाचित पोहोचू रत्नागिरीमध्ये. ज्या गाडीच्या क्रॉसिंगसाठी आम्ही थांबलो होतो ती गाडी आता आलेली आहे. दादर सावंतवाडी गाडी आलेली आहे. बोगद्याच्या आतमधील दृश्य आहे बघा, असं आहे. तर मित्रांनो, गाडी एकदम जबरदस्त टायमिंगला आहे. म्हणजे आत्ता नऊ वीस झालेत, नऊ सत्तावीसचा टायमिंग आहे रत्नागिरीचा. वाटलं होतं आधी आधी वाटलं होतं की म्हणजे लेट हो, परंतु गाडी मस्त आले. टायमिंग नंतर कव्हर केलाय गाडीने आणि प्रवास सुद्धा एक नंबरच झाला. गाणी बिणी गात एकदम म्हणजे असे सगळे असले की कसं एक वेगळीच मजा असते. आणि आत्ता गाडी बोगद्यात जाणार आहे पुन्हा. हे बघा, बोगदा येतोय, बोगदा उतरलेलं आहे आमच्या गाडीतून आत्ता आणि सगळे निघालेले आहेत. हे सगळ्यांच्या बॅगा पकवास सगळं काय व्यवस्थित घेतलं आहेत ना? रत्नागिरी रेल्वे स्टेशनला वरती आम्ही आता सगळे कर्नाटक दौऱ्यावरून आलेलो आहोत आणि आता जरा प्रतिक्रिया घेऊया आपण. माऊली, तुम्हाला कसं वाटलं आपण या एवढ्या दौऱ्यावरून आलो, एवढ्या राज्याच्या बाहेर आपल्या गुरु माऊलींच्या मार्गदर्शनाखाली आपण तिकडे गेलेलो, कार्यक्रम करून आता आलेलो आहे, कसं वाटतंय?
खूप सुंदर वाटतंय, कारण पहिल्यांदाच राज्याबाहेर वाजवायला गेलेलो आहे, त्यामुळं खूप आनंद झाला बाहेर जाऊन.
अजून कोण बोलतो? हा,
खूप भारी वाटते. पहिल्यांदा असं स्टेजवर वादन केलेलं आहे आम्ही आणि चांगला अनुभव होता. खूप काही शिकायला पण भेटलं. आणि आमच्यासोबत आमच्या सरांचे जे महेश सर आहेत त्यांच्या क्लासची पण पोरं होती, त्यांच्यासोबत पण चांगलं वादन केलं, त्यांनी पण चांगलं वादन केलं आणि खूप भारी वाटलं.
अजून समोर. हा,
खूप चांगला अनुभव आला, खूप मजा आली, खूप चांगला अनुभव असा एक अनुभवायला मिळाला.
तर तुम्ही काय सांगू शकता?
नमस्कार. मला असा अनुभव वाटतो की आज आपली मुलं इथून कर्नाटकमध्ये पखवाज वाद्य करण्यासाठी गेली, पण ती खरंच खूप अनुभव घेण्यासारखा आहे. कारण तिथली जी आपली सिंधुदुर्ग, कणकवली या ठिकाणून मोठे मोठे पखवाजवादक होते. सरांनी जो शिकवलं आहे त्या पद्धतीने त्यांनी वाजवलं आहे, वाद्य केलं आणि खूप चांगला अनुभव. आणि परत आम्ही नक्की आता आनंद घेऊ त्याचा.
होय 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 होय.
नक्की नक्की.
तर असे आम्ही इथे सगळे आले आहोत. अजून कोण बोलतोय? तुम्ही बोलताय? हा
हा क्षण आमच्या सरांमुळे भेटला आहे.
हा
खूप आनंद झाला, खूप काही शिकायला भेटलं आणि मोठे मोठे कलाकार होते, त्यांच्या हाताखाली सगळं शिकायला भेटलं आणि खूप आनंद होतोय की आमच्या सरांमुळे आम्हाला एवढं सगळं काय भेटलं. खूप खूप मोठा क्षण आहे आमच्यासाठी हा.
हा
पहिल्यांदाच आम्ही असं बाहेर गेलो आहे.
धन्यवाद. आता
नमस्कार दर्शन माऊली.
हा.
अ, प्रथमच माऊली संगीत विद्यालयाचे विद्यार्थी अ, गोवा राज्य सोडून कर्नाटक या राज्यामध्ये प्रथमच एकत्रित वादन करण्यासाठी आपल्या क्लासचे विद्यार्थी तिकडे आपण घेऊन गेलो होतो.
हम्म.
क्लासचे संचालक अ, श्री अ, संदेश सुधाकर पारधी आमचे बंधू स्वतः क्लासचे संचालक आहेत. प्रथमच जाऊन देखील आपल्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि सुंदररित्या वादन केलं. त्याबद्दल सर्व विद्यार्थी वर्ग, पालक वर्ग या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि असेच पुढे कार्यक्रम आपण करत राहू, त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा प्रत्यक्ष आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि सुरू. आता सगळ्यांचं झालंय, आता तुम्ही.
नमस्कार सर्वांना. आमचे गुरुवर्य महेश विठ्ठल सावंत सर यांच्या माध्यमातून आम्ही आज सगळेजण लाखादेवीतून सगळे विद्यार्थी आणि आम्ही आमच्याबरोबर आमचे गुरुबंधू मंदारदादा आहेत, त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही आज कर्नाटक येथे वाद्य करून आलो, वाद्य एकत्रित वादन करून आलो. खूप चांगलं वाटतं. प्रथमच सगळेजण होते बाहेर, त्यामुळं सर्वांचं मनपूर्वक आभार. असेच कार्यक्रम एकत्र करत राहूया आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीस.
तर अशा रीतीने आम्ही आलेला आहे. आता सुखरूप आपला प्रवास सर्वांचा झालेला आहे. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ परतीच्या प्रवासाचा होता. कर्नाटक ते रत्नागिरी प्रवास व्यवस्थित झाला, खूप मजा मस्ती केलेली आणि कार्यक्रम कार्यक्रमसुद्धा सुंदरच झाला. तर या सगळ्या प्रवासानंतर, या कार्यक्रमानंतर खरं तर खास करून धन्यवाद देतो, आभार मानतो ते म्हणजेच पखवाज अलंकार श्री महेश सावंत माऊलींचे, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही तिकडे गेलो आणि त्यांचे शिष्य म्हणजेच संदेश पारधी माऊली यांचेसुद्धा मी आभार मानतो की यांच्यामुळे आम्हाला या बाहेर राज्याच्या बाहेर जाऊन कार्यक्रम करण्याची संधी मिळाली आणि सर्व विद्यार्थी त्यांच्याचबरोबर त्यांचे पालकसुद्धा खूप खुश होते. आपल्या विद्यार्थ्यांना एका राज्याच्या बाहेर जाऊन एक रंगमंच त्यांनी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल खरंच तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि असेच आमच्याकडून आम्हाला तुम्ही रंगमंच देत राहा आणि असंच तुमची आशीर्वाद, तुमची कृपा आमच्यावरती असू द्या. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही सुद्धा आता ह्या संपूर्ण व्हिडिओ बघितला असाल आणि तुमचे सुद्धा आशीर्वाद माझ्यावरती असेच कायम असू द्यात. तर आजचा व्हिडिओ हा इथे एंड करण्याची वेळ आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.